आज आपण पाच राज्यांच्या ज्या विधानसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, या जाहीर झालेल्या विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण जे आहे ते विश्लेषण करणार आहोत. निवडणूक आयोगाने उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, मणीपूर आणि गोवा ही जी पाच राज्य आहेत, या पाच राज्याचा निवडणूक कार्यक्रम जो आहे तो निवडणूक कार्यक्रम हा जाहीर केलेला आहे. या पाच राज्यामध्ये सर्वाधिक जास्त जागा उत्तर प्रदेशामध्ये आहेत. उत्तर प्रदेशामध्ये जवळपास चारशे तीस जागांसाठी निवडणूक जी आहे ती चारशे तीस जागांसाठी निवडणूक होणार आहे. उत्तराखंड जे आहे त्या उत्तराखंडामध्ये जवळपास सत्तर जागा ज्या आहेत त्या सत्तर जागांची निवडणूक जी आहे ती सत्तर जागांची निवडणूक होणार आहे. पंजाबमध्ये एकशे सतरा जागा, मणिपूरमध्ये साठ जागा आणि गोव्यामध्ये चाळीस जागा अशा पाच राज्यांमध्ये निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका होणार आहेत. भारतीय निवडणूक आयोगाने जो कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये पंजाब, गोवा आणि उत्तराखंड ही जी तीन राज्य आहेत या तीन राज्यांमध्ये एकाच टप्प्यामध्ये म्हणजे चौदा फेब्रुवारीला पूर्ण राज्यामध्ये मतदान जे आहे ते मतदान होणार आहे. मणिपूर या राज्यामध्ये सुरक्षेचा हेतू लक्षात घेऊन सत्तावीस फेब्रुवारी आणि तीन मार्च या दोन टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. या पाच राज्यांपैकी सर्वात मोठं जे राज्य आहे उत्तर प्रदेश नावाचं राज्य, या राज्यामध्ये जवळपास सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. पहिला टप्पा दहा फेब्रुवारीला, दुसरा चौदा फेब्रुवारीला, तिसरा वीस फेब्रुवारीला, चौथा तेवीस फेब्रुवारीला, पाचवा सत्तावीस फेब्रुवारीला, तीन मार्चला आणि या पद्धतीने सात टप्पे जे आहेत ते सात टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहे. आणि दहा मार्च या दिवशी दोन्ही राज्य जे आहेत या दोन्ही राज्यांमधल्या दोन्ही राज्यांमधली निव मतमोजणी जी आहे ती मतमोजणी होणार आहे. आता या पाच राज्यांमध्ये ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, या पाच राज्यांमध्ये ज्या असलेल्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये जे पक्षीय बलाबलची स्थिती दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये काय होती याची चर्चा आपण करणार आहोत.
कारण दोन हजार सतरामध्ये या पाचही राज्यांच्या निवडणुका झाल्या होत्या. या निवडणुकीमध्ये जर पक्षीय बलाबल पाहिलं तर सर्वात मोठं राज्य आहे उत्तर प्रदेश. या राज्यामध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाला तीनशे पंचवीस जागा मिळाल्या होत्या, म्हणजे दणदणीत बहुमत मिळालं होतं. काँग्रेसला फक्त तीन जागा मिळाल्या होत्या, समाजवादी पार्टीला एकोणपन्नास जागा, बसपाला चार जागा आणि इतरांना बावीस जागा, म्हणजे चारशे तीन जागांपैकी तीनशे पंचवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाला प्रचंड जागा मिळाल्या होत्या. मणिपूर राज्यामध्ये भाजपला एकवीस, काँग्रेसला अठ्ठावीस आणि इतर पक्षांना अकरा जागा असा दोन हजार सतरामध्ये निकाल लागला होता. पंजाबमध्ये भाजपला चार जागा, काँग्रेसला ऐंशी जागा, इतरांना आठ जागा, अकाली दलाला चौदा आणि आम आदमी पक्षाला अकरा जागा मिळाल्या होत्या एकशे सतरा पैकी. उत्तराखंडमध्ये भाजपला सतरा सत्तावन्न, काँग्रेसला अकरा, आम आदमीला दोन आणि इतरांना सत्तर जागा मिळाल्या होत्या. तर गोव्यामध्ये भाजपला तेरा, काँग्रेसला सतरा आणि इतर पक्षांना दहा अशा चाळीस जागा ज्या आहेत या चाळीस जागा त्या ठिकाणी मिळालेल्या दिसून येतात. आता ही जी निवडणूक आहे दोन हजार एकवीसची, ही जी चार राज्य आहेत या चार राज्यामध्ये खरी लढत कोणाकोणामध्ये आहे? तर सर्वात पहिलं राज्य जे भारतामधलं सर्वात मोठं राज्य आहे की ज्या राज्याचा भारतीय राजकारणावर खूप मोठा प्रभाव असतो, या राज्यामध्ये खरी लढत आहे भारतीय जनता पक्षाची. कारण गेल्या पाच वर्षापासून योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार सुरू आहे आणि या भाजपच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थाने समाजवादी पक्ष हा प्रमुख विरोधी पक्ष आहे. त्यासोबत काँग्रेस आणि बसपा हे देखील या राज्यामधले मोठे पक्ष आहेत. म्हणून उत्तर प्रदेशमध्ये खरी लढाई आहे भाजप विरुद्ध इतर, कारण इतर जे पक्ष आहेत, समाजवादी पार्टी आहे, काँग्रेस आहे, बसपा आहे, हे सर्व पक्ष भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक जी आहे ती निवडणूक लढवत आहेत. आणि उत्तर प्रदेशाच्या निवडणुकीमध्ये ही चौरंगी लढत आहे, कारण कोणत्याही पक्षाची एकमेकांशी युती नाही. भाजप स्वतंत्रपणे लढतो आहे, सपा स्वतंत्रपणे, काँग्रेस स्वतंत्रपणे आणि बसपा देखील स्वतंत्रपणे लढते आहे, कोणत्याही पक्षामध्ये युती नाही. पंजाबमध्ये काँग्रेस हा पक्ष सत्ताधारी होता आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्ष, आम आदमी पार्टी, अकाली दल आणि काँग्रेसमधून बाहेर पडलेले अमरिंदर सिंग जे पंजाबचे माजी मुख्यमंत्री होते यांनी पंजाब लोक काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केलेला आहे. हाही पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. या पक्षाची भाजपशी युती आहे. म्हणजे पंजाबमध्ये तिरंगी लढत आहे. काँग्रेस, भाजप, आम आदमी, अकाली दल चौरंगी लढत आहे. सॉरी, चारही पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढतायत. फक्त पंजाब लोक काँग्रेस या पक्षाची भाजपची युती आहे. म्हणजे या राज्यामध्ये देखील चौरंगी लढती ज्या आहेत त्या चौरंगी लढती दिसून येतात. त्यानंतर गोव्यामध्ये जरी भाजपला कमी जागा मिळालेल्या असल्या तरी मित्र पक्षांच्या मदतीने भाजपने सरकार स्थापन केलं होतं. म्हणून भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे. त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस, आम आदमी पार्टी, तृणमूल काँग्रेस इथं देखील बहुरंगी लढती आहे. कारण कोणत्याही पक्षाची युती नाही, म्हणून भाजपला पराभूत करण्यासाठी वेगवेगळे पक्ष प्रयत्न करतायत. उत्तराखंडामध्ये मात्र भाजप आणि काँग्रेस, भाजप सत्ताधारी होता, भाजपची पाच वर्ष सत्ता होती आणि काँग्रेस जो आहे तो प्रमुख विरोधी पक्ष आहे. या दोन्ही पक्षांमध्ये लढत जी आहे ती खऱ्या अर्थाने दुरंगी लढत आहे. आम आदमी पार्टी देखील या राज्यामध्ये प्रयत्न करत आहे. मणिपूर हा जो छोटंसं राज्य आहे ईशान्य भारतातलं, इथं देखील भारतीय जनता पक्षाची सत्ता होती. काँग्रेस हा प्रमुख विरोधी पक्ष आहे आणि नॅशनल पीपल पार्टी जी सत्ताधारी भाजपसोबत ज्यांचं गठबंधन होतं ते गठबंधन आता तुटलेलं आहे. म्हणून मणिपूरमध्ये तिरंगी लढती आहे. म्हणजे याचा अर्थ उत्तराखंड हे राज्य जर अपवाद वगळलं तर चार जी राज्य आहेत त्या चार राज्यामध्ये एक तर चौरंगी लढती आहेत किंवा बहुरंगी लढती आहेत, तिरंगी लढती आहेत. म्हणजे एकापेक्षा जास्त पक्ष निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरलेले जे आहेत ते उतरलेले दिसून येतात. आता या पाच राज्याच्या ज्या निवडणुका आहेत यांचे वैशिष्ट्य काय? तर सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या पाचही राज्यांच्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. कारण भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत ज्या निवडणुका लढवल्या आहेत त्या पंतप्रधानाच्या नावाने लढवलेल्या आहेत. वास्तविक या राज्याच्या निवडणुका आहेत, पण राज्याच्या निवडणुका जरी असल्या तरी भाजपची दोन हजार चौदा पासूनची रणनीती अशी राहिलेली आहे की निवडणुका या पंतप्रधानाच्या नावाने लढवल्या जातात. म्हणून या ज्या निवडणुका आहेत पाचही राज्यांच्या, कारण पाचही राज्यांमध्ये जवळपास पंजाबचा अपवाद वगळता चार राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे.
पंजाबमध्ये फक्त काँग्रेसची सत्ता होती, उत्तराखंडमध्ये भाजपची सत्ता आहे, उत्तर प्रदेशमध्ये भाजपची सत्ता आहे, गोव्यामध्ये सत्ता आहे, मणिपूरमध्ये सत्ता आहे. चार राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे. फक्त एकच राज्यामध्ये भाजपची सत्ता नाही, फक्त पंजाबमध्ये. म्हणून या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. कारण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत भाजपने अनेक राज्य जिंकली आहेत, जवळपास बावीस राज्यांमध्ये सत्ता स्थापन केली आहे. म्हणून भाजपचा जो भर आहे तो पंतप्रधानाच्या नावाने निवडणुका लढवण्यामध्ये भाजपचा इंटरेस्ट आहे आणि प्रचाराची रणनीती आहे. काही लोक या ज्या विधानसभा निवडणुकी आहेत यांना मिनी लोकसभा निवडणुकीचा टेलर मानतात, कारण या ज्या पाच राज्यांच्या निवडणुका होणार आहे या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थाने उत्तर प्रदेश हे अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे आणि उत्तर प्रदेश राज्यामध्ये जर भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला तर त्याचा परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवर होऊ शकतो असं अनेक लोकांना वाटतं. म्हणून काही लोक या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांना पुढची लोकसभेची तयारी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहे त्याची तयारी या दृष्टिकोनातून पाहत आहे. तसंच या निवडणुकीमध्ये पंजाब आहे, उत्तराखंड आहे, मणीपूर आणि गोवा आहे, या चार राज्यामध्ये खरी लढत काँग्रेस आणि भाजपमध्ये आहे. कारण भारतामधले जे प्रमुख दोन राष्ट्रीय पक्ष आहेत यांच्यामध्ये खऱ्या अर्थाने लढत आहे. कारण पंजाबमध्ये भाजप सत्ताधारी आहे, सॉरी पंजाबमध्ये काँग्रेस सत्ताधारी होता, उत्तराखंडमध्ये भाजप होता, काँग्रेस विरोधी होता, मणिपूरमध्ये भाजप सत्ताधारी होता, काँग्रेस विरोधी होता, गोव्यामध्ये भाजप सत्ताधारी होता, काँग्रेस विरोधी होता. म्हणून या चार राज्यांमध्ये जवळपास काँग्रेस आणि भाजप हे जे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये लढत आहे. म्हणून दोन्ही पक्षांच्या दृष्टिकोनातून या चारही राज्यांपैकी कोणती राज्य आपल्याला कमवता येतील या दृष्टिकोनातून त्यांचं महत्त्व जे आहे ते महत्त्व आहे. पुढचं वैशिष्ट्य आहे की या पाच राज्यांपैकी भाजपच्या दृष्टिकोनातून उत्तर प्रदेश हे राज्य सर्वात महत्त्वाचं आहे. कारण उत्तर प्रदेशमध्ये जर भाजपला चांगलं यश मिळालं तर पुढच्या वर्षी ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत विधानसभेच्या किंवा दोन हजार चोवीस मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत त्याची पायाभरणी हे राज्य जर भाजपने जिंकलं तर होणार आहे. कारण उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये जर भाजपचा पराभव झाला तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या विजयामध्ये अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात किंवा विरोधकांमध्ये उत्साह निर्माण होऊ शकतो. म्हणून विरोधकांना बळ मिळू नये, उत्साह निर्माण होऊ नये म्हणून उत्तर प्रदेश राज्य निर्माण करण्यासाठी भाजपकडून निवडणूक जाहीर झाल्याबरोबर धार्मिक ध्रुवीकरणाला सुरुवात झाली आहे. कारण योगी आदित्यनाथ यांनी ऐंशी विरुद्ध वीस ही जी घोषणा केलेली आहे ही घोषणा धार्मिक ध्रुवीकरणाचा एक प्रकार आहे. कारण उत्तर प्रदेश या राज्यामध्ये जवळपास वीस टक्के मुस्लिम अल्पसंख्याकांची संख्या त्या ठिकाणी आहे आणि त्याच संख्येला अनुलक्षून हे विधान केलं आहे. जरी योगी आदित्यनाथ किंवा त्यांच्या मित्रांनी किंवा त्यांच्या पक्षाने की धार्मिक ध्रुवीकरण म्हणून हे विधान केलेलं नाही, तर विकासाला ऐंशी टक्के लोकांचा पाठिंबा आहे असं जरी मत मांडलेलं असलं तरी अनेक अभ्यासकांना असं वाटतं की भाजपकडून धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न केला जातोय आणि याच प्रयत्नाचा एक टप्पा म्हणजे अयोध्या या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांनी निवडणूक लढवावी या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे किंवा भाजपकडून सांस्कृतिक राष्ट्रवादाला प्रचारामध्ये मध्यवर्ती स्थान जे आहे ते मध्यवर्ती स्थान दिलं जाणार आहे किंवा विरोधकांचा उल्लेख तुकड्या तुकड्याची गँग किंवा गुंडांना मदत करणारी गुंड किंवा भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारी हा जो भाजपचा मुख्यतः उत्तर प्रदेशाच्या प्रचारामध्ये मुख्य रोग आहे की मुलायमसिंग यादव असतील किंवा त्यांच्या मुलगा अखिलेश यादव असतील तर यांनी कायदा सुव्यवस्थेला न दिलेलं महत्त्व किंवा त्यांच्या राज्यामध्ये गुंडगिरीला आलेला ऊत किंवा भ्रष्टाचार किंवा त्यांच्या घराण्यामध्ये असलेल्या भांडणी या सर्व गोष्टी भाजपकडून प्रचारामध्ये वापरल्या जात आहेत. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये काँग्रेसची परिस्थिती अत्यंत बिकट आहे, कारण मागच्या निवडणुकीमध्ये अखिलेश यादव यांनी काँग्रेसची युती केली होती, परंतु त्यांना फारसं यश जे आहे ते प्राप्त झालं नव्हतं. काँग्रेसची भूमिका अकेले चलो आहे. उत्तर प्रदेशमध्ये प्रियंका गांधी मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या सभा घेत आहेत. काँग्रेसच्या प्रचाराची संपूर्ण धुरा प्रियंका गांधी यांच्यावर आहे आणि प्रियंका गांधी यांनी उत्तर प्रदेशमध्ये पन्नास टक्के महिलांना तिकीट देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. कारण काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या अस्तित्वाच्या दृष्टिकोनातून किंवा काँग्रेस पक्ष पुनर्जीवित होण्यासाठी हे राज्य अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये काँग्रेसची अवस्था अत्यंत वाईट असल्या कारणाने राष्ट्रीय राजकारणामध्ये काँग्रेसचं बळ कमी झालेलं आहे. म्हणून उत्तर प्रदेशमध्ये आपला पाया मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्ष जो आहे तो काँग्रेस पक्ष हा प्रयत्न करतो आहे. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्ष भाजपला शह देण्यासाठी समाजवादी जो पक्ष आहे या समाजवादी पक्षाकडून लहान लहान पक्षाची युती करून भाजपला शह देण्याचा प्रयत्न समाजवादी पक्षाकडून चाललेला आहे. कारण सध्या युपीमध्ये जरी चौरंगी लढत असली तरी खरी लढत आहे भाजप आणि समाजवादी पक्ष. म्हणून अखिलेश यादव यांचा प्रयत्न असा आहे की एकट्याकडून भाजप पराभूत होणं शक्य नाही, म्हणून समाजवादी पक्ष जो आहे तो समाजवादी पक्ष छोटे छोटे जे उत्तर प्रदेशामध्ये लहान लहान पक्ष आहेत, रालोद सारखा पक्ष आहे, या पक्षांची युती केली आहे किंवा भीम आर्मीची युती करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण ती युती झालेली नाही. युती भीम आर्मी सोबत युती अजून होऊ शकली नाही, कारण त्यांची बैठक बैठक झाली होती, परंतु अद्याप अधिकृत युतीची घोषणा जी आहे ती घोषणा झालेली नाही. समाजवादी पक्षाकडून दुसरा प्रयत्न असा आहे की भारतीय जनता पक्षामधून जे फुटीर लोक आहेत त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश जो आहे तो आपल्या पक्षामध्ये प्रवेश देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. कारण उत्तर प्रदेशामधले योगी सरकारमधले दोन तीन मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन समाजवादी पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. काही आमदारांनी देखील समाजवादी पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि या घटनेमुळे समाजवादी पक्षामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे किंवा समाजवादी पक्षाला असं वाटतं की आपण भारतीय जनता पक्षाचा पराभव जो आहे तो पराभव करू शकू, पण अजूनही भीम आर्मी आणि समाजवादी पक्षाची युती होऊ शकली नाही. तसंच मायावती जी आहे त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या घटकांचा देखील उत्तर प्रदेशाच्या निवडणुकीवर परिणाम जो आहे तो परिणाम होऊ शकतो. अजूनही उत्तर प्रदेशच्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं नाही. वेगवेगळ्या प्रकारचे जे सर्वेक्षण डिक्लेअर केलेले आहेत वेगवेगळ्या चॅनल्सने, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष परत सत्ता राखेल असा कल किंवा कल चाचण्यांमध्ये अंदाज व्यक्त केलेला आहे. परंतु भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी होतील असा देखील अंदाज व्यक्त केलेला आहे. परंतु समाजवादी पक्षाचं म्हणणं आहे की या ज्या कल चाचण्या आहेत किंवा निवडणूक पूर्व सर्वे जे आहे किंवा एक्झिट पोल जे आहेत तर याच्या माध्यमातून जी माहिती दाखवली जाते ती खोटी आहे असा दावा देखील केलेला आहे. पंजाबमध्ये खऱ्या अर्थाने कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी काँग्रेस सोडल्यामुळे पंजाबमधल्या राजकारणामधली रंगत वाढलेली आहे. कारण पंजाबमध्ये भारतीय जनता पक्षाचा फारशी वोट बँक नाही, पण पंजाबमध्ये कॅप्टन अमरिंदर सिंग यांना मानणारे खूप लोक आहेत. म्हणून कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी लोक काँग्रेस पक्ष स्थापन केलेला आहे. या पक्षाशी युती करून भारतीय जनता पक्षाचा सत्ता मिळवण्याचा जो प्रयत्न आहे तो सत्ता मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. पंजाबमध्ये खऱ्या अर्थाने जी लढत आहे ती लढत काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये आहे. कारण आजपर्यंत जे सर्वे जाहीर झालेले आहेत त्या सर्वेमध्ये असं दाखवलं जात आहे की पंजाबमध्ये काँग्रेसला खरा धोका जर असेल तर तो आम आदमी पक्षाकडून आहे. कारण पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचा प्रभाव जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढू लागलेला आहे. कारण मागच्या निवडणुकीमुळे मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाने मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मत मतदान जे आहे ते मतदान मिळवलं होतं आणि या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष कमाल दाखवू शकतो. म्हणून काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे की आम आदमी पक्ष जो आहे तो आम आदमी पक्ष पंजाबमध्ये मुसंडी मारू शकतो. म्हणून पंजाबमध्ये खरी लढत जी आहे ती तिरंगी स्वरूपाची आहे. काँग्रेस भाजप आणि कॅप्टन अमरिंदर सिंग याचा लोक काँग्रेस पक्ष आणि आम आदमी ही जी तिरंगी लढत आहे, या तिरंगी लढतीमध्ये सध्या आम आदमी पक्षाचं पारडं जे आहे ते पारडं जड दिसून येतं. त्यानंतर पुढचं जे राज्य आहे ते पुढचं राज्य गोवा, ज्या राज्यामध्ये भाजपची सत्ता होती, या गोवा राज्यामध्ये भाजपची सत्ता राखण्याच्या दृष्टिकोनातून भाजपला शर्त करावी लागते आहे. कारण गोव्यामध्ये सत्ताधारी भाजपमधले काही मंत्री किंवा आमदारांनी पक्षांतर केलं आहे. तसंच ज्या गोवा राज्यामध्ये भाजप रुजवण्यासाठी ज्यांनी अत्यंत मेहनत घेतली होती, मनोहर पर्रीकर यांचा जो मुलगा आहे उत्पल पर्रीकर यांनी बंडखोरी करण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे. कारण उत्पल पर्रीकर यांनी सुरुवातीला मनोहर पर्रीकर यांच्या मृत्यूनंतर जी रिक्त झालेली जागा रिक्त झाली होती त्यावेळेस त्यांनी उमेदवारी मागितली होती, परंतु भारतीय जनता पक्षाने तेव्हा त्यांना उमेदवारी नाकारली. आता देखील त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे, पण त्यांना उमेदवारी द्यायला भारतीय जनता पक्षाने नकार दिलेला आहे. पक्षाचे त्या राज्याचे प्रभारी देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये वंशवादाच्या आधारावर निवडणुकीची तिकीटं बहाल केली जात नाही, काम पाहून निवडणुकीची तिकीटं दिली जातात. म्हणून भारतीय जनता पक्ष उत्पल पर्रीकर यांना तिकीट देण्यास फारसा इच्छुक नाही, म्हणून बंडखोरी करण्याची उत्पल पर्रीकर बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता आहे आणि ही जी गोष्ट आहे ती भारतीय जनता पक्षासाठी डोकेदुखी ठरणार आहे. तसंच गोवा राज्यामध्ये आम आदमी पक्ष आणि तृणमूल काँग्रेस जे आहे त्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रवेश करण्याची तयारी जी आहे ती तयारी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. म्हणून गोव्यामध्ये आम आदमी पक्ष किंवा तृणमूल काँग्रेस यांच्यामुळे गोव्यातल्या निवडणुकीमध्ये लढती चौरंगी होण्याची शक्यता आहे. तसंच काँग्रेस पक्षाच्या दृष्टिकोनातून गोव्याचे वातावरण काँग्रेसला थोडं सकारात्मक झालेलं दिसून येतं, कारण भारतीय जनता पक्षामधून विशेषतः काही अल्पसंख्याक समाजातले किंवा अल्पसंख्याक जे आमदार होते त्यांनी काँग्रेसमध्ये जे पक्षांतर केलेलं आहे त्याच्यामुळे देखील काँग्रेसला बळ मिळालेलं आहे. म्हणून या पक्षा खऱ्या अर्थाने गोव्यामध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये अत्यंत कडवी लढत आहे आणि या लढतीमध्ये नेमकं काय होईल ते आज अंदाज बांधणं शक्य नाही. काही सर्वेंमध्ये भारतीय जनता पक्षाला जास्त जागा मिळतील असं दाखवलं गेलं आहे, काही सर्वेंमध्ये काँग्रेसला जास्त जागा मिळतील असं दाखवलं आहे.
उत्तराखंड हे जे पुढचं राज्य आहे या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला फटका बसण्याची शक्यता ही उत्तराखंड राज्यामध्ये जास्त आहे असं अनेक निवडणूक पूर्व जे सर्वे जाहीर झालेले आहेत त्यांच्यामध्ये व्यक्त केलेलं आहे. कारण उत्तराखंड या राज्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने तीन मुख्यमंत्री बदलले आहे बदललेले आहेत. कोणताही मुख्यमंत्री आपला प्रभाव निर्माण करू शकला नाही. वास्तविक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तराखंडामध्ये अनेक दौरे इलेक्शनच्या आधी केलेले आहेत किंवा उत्तराखंडच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक योजना त्या ठिकाणी डिक्लेअर केलेल्या आहेत. परंतु उत्तराखंडमध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाला फटका बसण्याची दाट शक्यता आहे असा अंदाज व्यक्त केलेला आहे. तसंच उत्तराखंडामध्ये काँग्रेस आणि आप या दोन्ही पक्षांकडून भारतीय जनता पक्षाला कडव्या लढतीची अपेक्षा जी आहे ती अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. यानंतर शेवटचं जे राज्य आहे मणिपूर नावाचं राज्य आहे. या मणिपूरमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळून देखील काँग्रेस पक्षाला सरकार स्थापन करता आला नाही. भारतीय जनता पक्षाने नॅशनल पीपल पार्टी सोबत युती करून सरकार जे आहे ते सरकार स्थापन केलेलं आहे. परंतु हे जे राज्य आहे मणिपूर या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने तिरंगी लढत आहे, कारण काँग्रेस पण स्वतंत्र लढते आहे, भाजप पण स्वतंत्र लढते आहे आणि संगमा यांची नॅशनल पीपल पार्टी देखील स्वतंत्र निवडणुका लढवत आहेत. तर या राज्यामध्ये भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये सत्तेची कडवी झुंज जी आहे ती कडवी झुंज पाहायला येते. निवडणूक पूर्व अनेक जे सर्वे आहेत या सर्वेंमध्ये भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस दोघांना जवळपास एक दोन जागांचं अंतर राहणार आहे, परंतु बहुमत कोणालाही भेटणार नाही अशी परिस्थिती निवडणूक पूर्व सर्वे जी आहे या निवडणूक पूर्व सर्वेमध्ये या ठिकाणी दाखवलेली जी आहे ती दाखवलेली दिसून येते. तर अशा पद्धतीने ही जी पाच राज्य आहेत या पाच राज्यांमध्ये सध्या काळामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत किंवा निवडणुकीचं जे वातावरण आहे या वातावरणाची चर्चा आपण केलेली आहे. ही जी सर्व चर्चा केलेली आहे, वेगवेगळे निवडणूक सर्वे आलेले आहेत किंवा वेगवेगळ्या वर्तमानपत्रांनी जे अनालिसिस केलं आहे, जे विश्लेषण केलेलं आहे त्या विश्लेषणावर आधारलेलं आहे. कारण अजूनही खऱ्या अर्थाने निवडणूक प्रचार जो आहे तो निवडणूक प्रचार सुरू झालेला नाही. कोविडच्या परिस्थितीमध्ये व्हर्च्युअल प्रचार, कारण बावीस तारखेपर्यंत निवडणूक आयोगाने सभांना बंदी घातलेली आहे, रॅलींना बंदी घातलेली आहे. सध्या व्हर्च्युअल पद्धतीने प्रचार चालू आहे. जसा जसा प्रचार पुढे सरकेल त्या पद्धतीने वातावरण जे आहे त्या वातावरणामध्ये बदल जो आहे तो बदल होण्याची शक्यता आहे. सध्या जो आपण अंदाज व्यक्त केलेला आहे हा अंदाज हा फक्त आपण आत्ता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या आधारावर केलेला दिसून येतो. तर या पद्धतीने पाच राज्यांच्या ज्या विधानसभा निवडणुका ज्या आहेत या विधानसभा निवडणुकीचं ॲनालिसिस जे आहे किंवा विश्लेषण आपण केलेलं आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जे आहे ते माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.